यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका व शेतकरी आत्महत्याग्रस्त तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. याच तालुक्यातील कारेगाव येथे गेल्या पंधरा वर्षापासून आश्रमशाळा आहे. मात्र काही कारणास नसताना कारेगावची आश्रमशाळा पंधरा वर्षापासून बाहेरगावी दुसऱ्या तालुक्यात स्थलांतरित केली. त्यामुळे या गावच्या व परिसरातील आदिवासी मुलामुलींची गैरसोय करून शिक्षणापासून वंचित केले आहे. आश्रमशाळा येथे पूर्ववत सुरू करण्यात यावी या मुख्य मागणीसाठी वेळोवेळी प्रशासकीय स्तरावर व लोकप्रतिनिधी यांना निवेदन दिले, परंतु कारेगावची आदिवासी आश्रमशाळा सुरू न करता बंद केली आहे. आदिवासींनी शिक्षणापासून वंचित करणे या चुकीच्या धोरणाविरुद्ध व आदिवासी आश्रमशाळा कारेगाव येथे तात्काळ स्थलांतरित करून पूर्ववत कारेगाव येथील पुढील सत्रात सुरू करण्यात यावी या प्रमुख मागणीकरिता आज झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे.
आदिवासी हा आमच्या गावात शा आश्रमशाळा जर होती, ते शाळा आज आमच्या गावातून आम्हाला फसवून आमदार दुसऱ्या गावात टाकले, तरी आमच्या गावात शाळा येऊन नाही राहिली. आज आमचे आदिवासी मुलाचं खूप हे आहे बा नुकसान. तर तरी शिक्षणापासून आमची पिढी गेली तर गेली, पण समोरच्या पिढीत तर आम्हाला शाळा पाहिजे का आमच्या गावातली शाळा आम्हाला.
शिक्षणापासून वंचित. शाळा आवश्यक.
हा तर आज आमदार एक वेळ आम्ही अटकले होते त्याला, तर तो काय सांगितलं का बाई म्हणे तुमचं गावचं कंपाऊंडर करू, त्यानंतर शाळा आणून देऊ.
हो, आश्वासन दिले.
हा असे आम्हाला कवपर्यंत फसू फसू ठेवते. आज नाही उद्या तर आम्हाला शाळा पाहिजे, तर शाळा नाही म्हणून आम्ही मतदान बंद रद्द.
शाळा एकोणीसशे शहाण्णवला घाटंजी तालुक्यामधल्या छटडा या गावी स्थलांतरित झाली. दोन हजार एक दोन दरम्यान शाळेची बीट इमारत आणि पाणी, वीज या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अवेलेबल आहे या ठिकाणी. तरी पण आम्ही अनेकदा शासनाला निवेदन दिल्या, उपोषणाला बसले, मोर्चा काढले, तरी पण शासन काही आमचे पॉझिटिव्ह उत्तर आम्हाला मिळाले नाही.
मोर्चा
त्याकरिता कारेगाव मंडल इथे आम्ही सगळे गावकरी मिळून बहिष्कारा मतदानाला बहिष्कारचा ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतला.
शंभर टक्के शंभर टक्के बहिष्कार आहे.
शंभर टक्के कारेगावमध्ये बहिष्कार आहे आणि शासनाच्या कोणत्याही शासनाच्या कोणत्याही विरोधात आम्ही काम करत नाही आहोत. आम्ही आमच्या गाव पातळीवरती मिटिंग घेऊन हे सगळ्या सगळ्या गावकऱ्यांनी निर्णय घेतला आहे.